shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शेंडी परिसरात गावठी कट्टा व जिवंत काडतूस बाळगणाऱ्या आरोपीस जेरबंद करण्यात MIDC पोलिसांना यश आलं आहे. संदीप दिलीप भालेराव असं आरोपीचं नाव आहे. प्रजासत्ताक दिनी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार शेंडी बायपास चौकात एक व्यक्ती एक गावठी व एक काडतूस घेऊन फिरत आहे. त्यावरून चौधरी यांनी पोलीस पथकं पाठवून आरोपी संदीप दिलीप भालेराव यास शेंडी बायपास चौकात सापळा लावून पकडले आहे. आरक्षणाच्या लढाईसाठी जालना येथून निघालेली जरांगे यांची पदयात्रा मुंबईकडे निघाली व अखेर जरांगे यांच्यासह मराठा समाज बांधवांच्या मागण्यांपुढे सरकार झुकले व मागण्या मान्य झाल्या. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला मोठे यश मिळाल्याने मराठा समाजामध्ये जल्लोषाचे वातावरण पाहायला मिळत आहे. मराठा समाजाच्या वतीने जल्लोष केला जात आहे. मराठा आंदोलकांकडून दिवसभर जल्लोष करण्यात येत असून नगर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजाकडून जल्लोष करण्यात आलाय. यावेळी बांधवांकडून ढोल ताशाच्या नादात गुलाल उधळत तसेच पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. तर मनोज जरांगे नगर शहराच्या जवळ असलेल्या बाराबाबळी येथे मुक्कामाला थांबलेल्या ठिकाणी मुस्लिम समाजाकडून फटाके वाजवून आनंद उत्सव साजरा करण्यात आलाय. नगर अर्बन बँक कर्ज गैरव्यवहार प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलेले अनिल कोठारी व मनीष साठे या दोन माजी संचालकांचे विशेष न्यायालयाने 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. विशेष न्यायाधीश प्रशांत शित्रे यांनी शनिवारी आदेश दिले आहेत. फॉरेन्सिक अहवालातून या दोघांच्या खात्यात कर्जदारांच्या खात्यातून पैसे वर्ग झाल्याचं स्पष्ट झाल्याचं पोलिसांचं म्हणणे आहे. देशाच्या प्रगतीचा रथ सर्वसामान्य व्यक्तीच्या योगदानामुळे पुढे जात आहे. समाजातील शेवटच्या घटकाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी सामाजिक सुरक्षेची योजनारूपी कवच तळागाळातील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यासाठी शासनामार्फत यशस्वी प्रयत्न करण्यात येत आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर मुख्य शासकीय ध्वजारोहण मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी गेल्या 5 महिन्यांपासून लढत होते. त्याला यश देत राज्य सरकारने मराठा समाजाच्या आरक्षणाचा अध्यादेश जारी केला आहे. यासाठी मी मनोज जरांगे आणि राज्य सरकारचे अभिनंदन करतो. या आरक्षणाचा लाभ मराठा समाजातील गरजवंतांना नक्कीच होईल, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.